Amravati येथे राज्य शासनाने उभारलेल्या दिवंगत नेते रासू गवई यांच्या स्मारकाचा उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आले. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या मातोश्री कमलाताई गवई, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखडे, आमदार किरण सरनाईक, संजय खोडके, रवी राणा, सुलभा खोडके, प्रताप अडसड, केवलराम काळे, प्रवीण तायडे, राजेश वानखडे, उमेश उर्फ चंदू यावलकर, गजानन लवटे, चरणसिंग ठाकूर, चैनसुख संचेती, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी आशिष येरकर, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, मुख्य कार्यकारी अधिकारी संजित्रा महापात्र आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, रासू गवई यांच्या कार्यकर्तृत्वाचा सार्थ गौरव करणारे स्मारक उभे राहिले आहे. स्मारक उभे करताना याचा उपयोग विद्यापीठातील विद्यार्थ्यांना व्हावा, तसेच नव्या पिढीला मार्गदर्शक ठरेल असा दृष्टिकोन ठेवण्यात आला आहे. येत्या काळात याच परिसरात मोठे प्रेक्षागृह साकारल्या जाणार आहे. त्यामुळे हे स्मारक युवकांच्या जडणघडणीत निर्णायक भूमिका निभावेल. स्मारकामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग रासू गवई यांची दृकश्राव्य भाषणे ऐकण्यास मिळणार आहे. की ऑक्स डिजिटल वॉल अशा अत्याधुनिक सोयीने स्मारक उभे राहिले. रासू गवई यांचे जीवन हे अजातशत्रू होते. त्यांनी समाजाच्या समस्या सोडून आपली एक विशिष्ट ओळख निर्माण केली. त्यामुळे त्यांची दीर्घ राजकीय वाटचाल महत्त्वाची ठरली आहे. राज्यपालपद भूषविताना त्यांनी जैन
दादासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे की आपण सगळ्यांनी मिळून जे ठरवलं होतं की दादासाहेबांचं एक उत्तम स्मारक हे Amravatiमध्ये झालं पाहिजे, आज त्या स्मारकाचं उद्घाटन आपण केलेलं आहे. आणि खरोखर ते स्मारक अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तयार झालं आहे. मगाशी सुद्धा उल्लेख झाला की दादासाहेबांचा जो पुतळा आहे तो अगदी हुबेहूब अशा प्रकारचा, त्याचा जो एकूण संपूर्ण राजबिंडा अशा प्रकारचा चेहरा होता, त्यांचं व्यक्तिमत्व होतं, ते जसंच्या तसं मूर्तिकारांनी या ठिकाणी साकारलेलं आहे. म्हणून पहिल्यांदा तर मूर्तिकारांना मी अतिशय मनापासनं, त्यांचे नाव मूर्तीच आहे, त्यांना मी अतिशय मनापासनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना देखील धन्यवाद देतो. जी एक अतिशय चांगली विविंग गॅलरी तयार करण्यात आलेली आहे, या गॅलरीमध्ये दादासाहेबांच्या जीवनाचा संपूर्ण इतिहास हा जे काही दुर्मिळ छायाचित्र आहेत त्या छायाचित्रांच्या सहित आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि त्याचसोबत दृकश्राव्य माध्यमातून देखील अतिशय चांगले किऑस्क तयार करण्यात आले आहेत की ज्या ठिकाणी हा संपूर्ण जीवनपट आपल्याला पाहायला मिळतो. जीवनातल्या महत्त्वाच्या घटना महत्वाची छायाचित्र, या सगळ्या गोष्टी या किऑस्कच्या माध्यमातून आपल्याला पाहता येतात. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे की दादासाहेबांची काही निवडक भाषणं ही आपल्याला त्यांच्याच आवाजात त्या ठिकाणी ऐकता येतात. अर्थात हा आवाज ए आयच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे, पण.